MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षणाची लढाई ही अटीतटीची झालेली आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होणार आहे आझाद मैदान मुंबई येथे. तर यासाठी करोडो मराठा हा मुंबईकडे निघालेला आहे. हद्दीमध्ये भावी जिल्हा परिषद नागरिकांना पाण्याचे बॉटल आणि नाश्ता सकाळपासून या ठिकाणी वितरण करण्यात येत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित झालेले आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही प्रशांतदादा भागवत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. दादा, काय सांगाल, सकाळपासनं करोडो मराठा आंदोलक हे मुंबईकडे गेलेले आहेत आणि तुमच्या वतीनं पाण्याच्या बॉटल आणि नाश्ता वाटप होतोय.
आज खऱ्या अर्थानं मनोज दादा जरांगे यांना मी प्रथमतः सॅल्यूट करतो की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या नेतृत्वाखाली मराठा बांधव आज मुंबईला जात आहेत आणि या मराठवाडा विदर्भातून आलेले मराठा बांधव यांची कुठेतरी आपल्याकडनं सेवा घडावी, आज हे जात असताना कुठेतरी आपल्याकडनं त्यांना सहकार्य व्हावं या भावनेतून आम्ही आज हे काम करत आहोत. खऱ्या अर्थानं दादांचं, मनोज दादांचं कार्य हे अतिशय मोठं आहे. एक फुल ना फुलाची पाकळी आपल्या मराठी बांधवांना कुठेतरी आपलं सहकार्य व्हावं या भावनेतून आम्ही हे काम करतोय.
तर प्रशांतदादा भागवत भावी जिल्हा परिषद सदस्य गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवत आहेत. तर मराठा बांधव मुंबईकडे निघालेले आहे. सकाळपासून करोडो मराठा मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि जरांगे पाटील हे खेड तालुक्यामध्ये आहेत आणि खेडमधनं मुंबईकडे जाणार आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी परभणी जिल्हा, राहणार धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, राजूभाऊ भानदासराव कदम. आतापर्यंत मुंबईमध्ये कमीत कमी पन्नास लाख मराठे मुंबईमध्ये पोहोचलेत आणि एक कोटी मराठे मुंबई ते पुणे एवढ्या अंतरामध्ये एक कोटी मराठे आहेत आणि जरांगे पाटला सोबत कमीत कमी ऐंशी लाख मराठे जरांगे पाटला सोबत आहेत. आज आमच्या परभणी जिल्हा असो, हिंगोली जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो किंवा तुमचा लातूर जिल्हा असो, जालना असो, या जिल्ह्यातून जवळपास आता पस्तीस ते चाळीस लाख मराठे रस्त्यावर आहेत आणि उद्याच्याला तीस पस्तीस लाख मराठे मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आज आणि उद्या. आणि आज आता जवळपास मुंबई आणि दादा ह्याच्यासोबत जवळपास एक दोन कोटी मराठे मुंबईच्या दिशेनं आता रवाना आहेत. रवाना म्हणजे आता मुंबईमध्ये चाळीस पन्नास लाख मराठे गेले, आधीच गेलेत आणि आता जे आहेत ते राहिलेले उर्वरित दादा सोबत काही आहेत आणि पुणे आणि मुंबईच्या मधल्या गॅपमध्ये अजून मराठे आहेत.
आधीच गेले
आणि एवढं बोलून ह्या शासनाला जर अजून बी जाग येत नसेल तर आम्ही गोदा पट्ट्यातले मराठे छाती ठोकून सांगतो, आम्ही एक वर्ष लागू, दोन वर्ष लागू, मुंबईमधून मुंबईमधून आम्ही आरक्षण घेऊनच जाणार आहे आणि ह्या सरकारला ह्या सरकारचा आम्ही नाचक्की करून सोडणार आहेत. एक तर दोन वर्षात सरकार जाईल, नाहीतर आम्ही आरक्षण घेऊन जाऊ. बस, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
काय नाव, कुठून आलेले?
मी पांडुरंग दिगंबर वैद्य, तालुका मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी आलो. वैद्य वडगाव माझं गाव आहे. परभणी जिल्ह्यातलं बंडू जाधव या खासदाराचं ओळख असलेले, जगात जर्मनी, भारतात परभणी असं एक आमचा परभणी जिल्ह्याचं नाव आहे. पण एक भानगड अशी आहे, आम्हाला या आमदार खासदाराहून गरज नाही, आम्हाला फक्त पाहिजे जरांगे पाटील आणि आम्हाला पाहिजे आमच्या मराठा समाजासाठी आरक्षण, आणि ते बी ओबीसीतून. जर ह्या फडणीसना नाही जर दिलं तर फडणीस मरण नाही तर आम्ही मरू, एवढं ठामपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जरांगे.
काय नाव, काय सांगाल, काय सांगाल,
आम्ही परमनंट गावचे.
काय नाव, काय सांगाल?
मी भरत पांडुरंग जाधव, माझं गाव रायमो आहे, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. माझ्या तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे की मूळ जरांगे पाटलांचं गाव हे आमच्या शिरूर कासार तालुक्यामध्ये आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी सरकार दरबारी अनेक वेळेस उपोषणं, आंदोलनं, सरकारला अनेक वेळेस सूचना दिल्या, परंतु सरकार या ठिकाणी आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देत नाही. आणि आता आमची ही आरपारची लढाई, ही शेवटची लढाई. आज या ठिकाणी आम्ही आरक्षण या ठिकाणी मुंबईमधून घेऊन एक जाऊ, नसता आम्ही मुंबईमधून उठणार नाहीत. आतापर्यंत आमच्या या अखंड महाराष्ट्रामधून प्रचंड अशा प्रकारचा आमचा हा मराठा समाज बांधव या ठिकाणी मुंबईच्या दिशेने आणि मुंबईमध्ये पोहोच झालाय. कमीत कमी उद्याच्या आंदोलनामध्ये चार कोटी मराठी बांधव या ठिकाणी मुंबई या ठिकाणी उपस्थित राहतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. गेल्या अनेक दिवसापासून हे सरकार आम्हाला वारंवार बोटावर खेळवण्याचं काम करते आणि या सरकारनं आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवून फार मोठं पाप केलंय. आमच्या लेकराबाळांच्या हितासाठी, आमच्या कुटुंबासाठी, आमच्या या ठिकाणी भविष्यासाठी जर या सरकारनं योग्य निर्णय घेऊन आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही आरक्षण देऊपर्यंत मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरून उठणार नाहीत. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी खंबीरपणे आहोत, कारण मनोजदादा जरांगे पाटलांनी या ठिकाणी आपल्या जीवाचं रान, हाडाचं काढ आणि रक्ताचं पाणी करून या ठिकाणी या सर्व समाज बांधवांचा प्रश्न या ठिकाणी शासन दरबारी लावून धरण्याचं काम केलं.
तर मावळ तालुक्यामधल्या मावळ्यांनी मुंबईकडे जाणाऱ्या मराठा आंदोलकांसाठी चहा आहे, पाण्याच्या बॉटल आहेत, फळं आहेत, नाश्ता आहे. तर या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतदादा भागवत यांच्या वतीनं पाण्याच्या बॉटल, नाश्ता ह्या सकाळपासून सुरू आहेत आणि या ठिकाणी आतापर्यंत लाखो मराठे हे मुंबईकडे गेलेले आहेत. ही जी लढाई आहे ही अटीतटीची आहे. सरकार काय निर्णय देते का मुंबईची तुंबई झाल्यानंतर किंवा या आंदोलकांची गैरसोय झाल्यानंतर सरकार निर्णय घेते का? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि त्यांच्यासोबत चार करोड मराठे हे मुंबईत दाखल होणार आहेत. तर प्रशासनाच्या वतीनं काय निर्णय घेण्यात येतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. सकाळपासून आतापर्यंत अनेकांना या ठिकाणी पाण्याच्या बॉटल, नाश्ता आहे, फळं आहे, वाटप करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक मराठा बांधवाला कुठलीही अडचण आली तर मावळकर सज्ज झालेले आहेत. तर बघूयात उद्याचं जे आंदोलन आहे हे भूतो ना भविष्यती की विदेशामधला मीडिया या आंदोलनाची दखल घेतोय, कारण मागील वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला झालेलं जे आंदोलन आहे या आंदोलनाची जी धग आहे ती सरकारने जाणवलेली आहे. मागच्या वेळेस आंदोलन आंदोलकांना निराशा आलेली आहे आणि आता आंदोलक आरक्षण जो जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत उठणार नाहीत अशा भूमिकेमध्ये आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं करोडो मराठे हे मुंबईकडे आरक्षण आणण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत. मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. चाकण ते तळेगाव दाभाडे परिसरामध्ये वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि सर्व मुंबईकडे निघालेले मराठे आहेत. यासाठी मावळ परिसरातील अनेक स्थानिक नागरिक आहेत, सामाजिक संस्था आहेत, त्यांना नाश्ता, पाणी, जेवणाची, राहण्याची, आंघोळीची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
खाली मुंडकं वर पाय.
तर प्रत्येक प्रत्येक आंदोलक हा पेटून उठलेला आहे आणि मुंबईकडे निघालेला आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. भाषणा.
एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एक मराठा.